हाय, आज सगळ्या गोष्टी निवांत होत होत्या, कारण सॅटर्डे असल्यामुळे मुलांच्या शाळेला सुट्टी आहे आणि हे पण आज घरीच होते. हा उठला आणि ह्याचे थोडे लाड पुरवले, आंघोळ वगैरे करून घेतली, दिवाबत्ती वगैरे सगळं करून घेतलं मी. आणि आज नाश्त्याला पोहे बनवले होते. स्वयंपाक वगैरे आज काय दुपारचं नव्हतं मला, कारण आम्ही इकडून शिफ्ट होणार होतो आणि ऑलमोस्ट सगळी याची तयारी झाली होती. आजचा शेवटचा दिवस होता या घरामध्ये. मी कधी विचार केला नव्हता की स्वतःचं घर पण सोडून जावं लागेल. भाड्याचं असो किंवा स्वतःचं असो, एक स्पेशल अटॅचमेंट निर्माण होते त्या घरापासून. स्पेशली माझी एक आठवण आहे या घरात, म्हणजे चिकूला आम्ही पहिल्यांदा ह्याच घरात आणलं होतं हॉस्पिटलमधून जेव्हा त्याचा जन्म झाला. आता त्याला 10वा महिना चालू आहे आणि तो झोपला आहे आता निवांतपणे. खूप वाईट वाटतं. आणि आजी माझ्यासोबत होते माझ्या डिलेवरीनंतर एक 4 महिने तरी, त्यामुळे तिच्यासोबतचे काही क्षण, मुलांसोबतचे आणि किचनमध्ये तर एक स्पेशल आहे, कारण एखादा पदार्थ केला तरी मुलांचा जास्त वावर असतो माझ्या अवतीभोवती. असो, काही डिसिजन घ्यावे लागतात, कदाचित ह्याच्यापेक्षा काही चांगलं ठेवलं असेल स्वामींनी यापुढे. भेटूया पुढच्या व्लॉग.